नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाग्यद्वार चॅनेलवर. जर तुमची राशी मेष आहे तर या आठवड्यात तुमच्या जीवनात खूप महत्त्वाचे बदल घडू शकतात. ग्रहांचा असं संयोग आहे की या सात दिवसात तुम्हाला संधी आणि आव्हाने दोन्ही मिळणार आहेत. मंगळ, तुमच्या राशीचा स्वामी, तुम्हाला प्रचंड ऊर्जा देईल. पण सावधान, ही ऊर्जा जर नीट हाताळली नाही तर अडथळे निर्माण करू शकते. तर मित्रांनो, राहा माझ्यासोबत, कारण पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे की दिवसानुरूप राशीफल, तुम्हाला लाभ देणारे उपाय आणि गुप्त मंत्र जे तुमचं भाग्य खुलवतील. सोमवार अठ्ठावीस सप्टेंबर, भाग्याचा दरवाजा उघडण्याची सुरुवात. चंद्राचा प्रभाव भाग्य भावात आहे. याचा अर्थ तुमची थांबलेली कामं पूर्ण होतील. नोकरी पेशा लोकांना बॉसकडून प्रशंसा मिळेल. व्यापाऱ्यांना मोठ्या क्लायंटशी भेट होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी अभ्यास आणि स्पर्धा दोन्ही शुभ राहतील. उपाय: सकाळी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पित करा. मंत्र: सूर्याय नमः अकरा वेळा. मित्रांनो, सोमवारी फक्त हा उपाय केलात तर संपूर्ण आठवडाभर तुमचं भाग्य तुमच्या पाठीशी असेल. मंगळवार एकोणतीस सप्टेंबर, ऊर्जा आणि आव्हानांचा दिवस. मंगळाचा प्रभाव चरमावर आहे. तुम्हाला धाडस आणि जोश मिळेल, पण रागावर नियंत्रण आवश्यक आहे. प्रेम संबंधांमध्ये ताण येऊ शकतो. हा दिवस परीक्षेसारखा आहे. जर तुम्ही संयम ठेवलात तर संपूर्ण आठवडा तुमच्या बाजूने राहील. उपाय: हनुमानजींना लाल सिंदूर आणि चमेली तेल अर्पण करा. मंत्र: अ अंगारकाय नमः एकशे आठ वेळा. मंगळवारचा हा उपाय केल्यास तुमच्या अडथळ्यांचा मार्ग सहज मोकळा होईल. बुधवार तीस सप्टेंबर, रिश्त्यांमध्ये गोडवा आणि नवीन संधी. बुधाचा प्रभाव नवीन संपर्क आणतो. जुना मित्र किंवा नातेवाईक तुम्हाला मोठी संधी देऊ शकतो. व्यवसायात नवीन पार्टनर मिळू शकतो. नोकरीत नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता. उपाय: गणेशजींना दूर्वा अर्पित करा. मंत्र: ग गणपत्ते नमः. बुधवारी अचानक मिळालेली संधी तुमचं जीवन बदलू शकते. गुरुवार एक ऑक्टोबर, भाग्यवृद्धी आणि आर्थिक लाभ. बृहस्पतीचा आशीर्वाद तुमच्या भाग्याला मजबूत करतो. थांबलेला पैसा परत मिळू शकतो. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश. कुटुंबात शुभ बातमी येईल. उपाय: पिपळाच्या झाडावर पाणी अर्पित करा. मंत्र: बृ बृहस्पत्ते नमः एकवीस वेळा.
गुरुवारचा दिवस तुमच्या मेहनतीचा दुप्पट फल देईल. शुक्रवार दोन ऑक्टोबर, प्रेम आणि नात्यांमध्ये यश. शुक्राची कृपा नात्यात गोडवा आणेल. विवाहित जीवनात सामंजस्य वाढेल. प्रेमी जोड्यांसाठी हा दिवस खास, एखादी सहलीची संधी. अविवाहितांना विवाह प्रस्ताव येऊ शकतो. उपाय, माता लक्ष्मींना कमळाचे फूल अर्पित करा. मंत्र श्री महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा. शुक्रवारी हा एक लहानसा उपाय तुमच्या प्रेम जीवनात गोडवा आणेल. शनिवार तीन ऑक्टोबर, शनीची परीक्षा आणि संयमाची घडी. शनीच्या प्रभावामुळे कामात अडथळे येऊ शकतात. सहकर्म्यांशी मतभेद संभवतो. संयम हा या दिवसाचा सर्वात मोठा मंत्र. उपाय, पिपळाच्या झाडाखाली सरसोंच्या तेलाचा दिवा लावा. मंत्र श शनैश्चराय नमः एकशे आठ वेळा. शनिवारी हा उपाय केल्यास शनीच्या अडथळ्यांवर विजय मिळेल. रविवार चार ऑक्टोबर, आराम आणि आनंदाचा दिवस. हा दिवस खुशालीचा संदेश घेऊन येतो. कुटुंबात काही मांगल्याचा कार्यक्रम होऊ शकतो. माता पित्यांचे आशीर्वाद मिळतील. नात्यात गोडवा राहील. मनात शांती आणि समाधान. उपाय, भगवान शिवाला बेलपत्र अर्पित करा. मंत्र नमः शिवाय एकशे आठ वेळा. रविवारी हा उपाय केल्यास संपूर्ण आठवड्याची थकवा निघून जाईल आणि नवी ऊर्जा मिळेल. विशेष उपाय संपूर्ण आठवड्यासाठी. सकाळी घरातून निघण्यापूर्वी गूळ खाल्ला आणि पाणी प्या. मंगळवारला हनुमान चालीसा वाचा. गुरुवारला गरजूंना अन्न द्या. शुक्रवारला लक्ष्मी समोर शंख वाजवा. रविवारला शिवलिंगावर दूध अर्पण करा. फक्त हे पाच उपाय केल्यास तुमच्या नशिबाचा दरवाजा आपोआप उघडेल. मित्रांनो, हा होता मेष राशीचा अठ्ठावीस सप्टेंबर ते चार ऑक्टोबरचा साप्ताहिक राशिफल. आठवड्यात संधी आणि आव्हाने दोन्ही येतील, पण योग्य उपाय आणि संयम ठेवणाराच विजेता बनेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही कर्क आणि तुला राशींचा साप्ताहिक राशिफल घेऊन येणार आहोत. कमेंट करा जय मंगलदेव आणि बघा तुमचं भाग्य खुलतंय.